Maratha आरक्षणाची मागणी ही साधारणपणे एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पहिल्यांदा मागणी केली गेली. त्यावेळेस कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील हे Maratha महासंघाचे अध्यक्ष होते आणि ॲडव्होकेट शशिकांत आप्पा पवार हे त्याचे सरचिटणीस होते. त्यांनी प्रथम ही मागणी आणली मंडल कमिशनच्या पार्श्वभूमीवर. मंडल कमिशनमध्ये तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती निश्चित झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये Maratha समाजाचा समावेश नव्हता असं त्यांच्या लक्षात आलं होतं. प्रत्यक्ष मंडल लागू झालेला नव्हता, परंतु मग शेवटी Maratha महासंघाच्या नेतृत्वाखाली बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला Mumbai मध्ये एक मोर्चा निघाला. त्यावेळेस मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले होते. त्यामध्ये दहा मागण्या होत्या. त्याच्यामध्ये एक मागणी अशी होती की आर्थिक निकषावर आरक्षण मिळावं, जे की जातीच्या निकषावर वर्ग करून जे मिळतंय, म्हणजे मंडल कमिशनला विरोध होता आणि आर्थिक निकषाच्या आरक्षणाची मागणी होती. तर हे नीट जर समजून घ्यायचं ठरवलं तर अण्णासाहेब पाटील हे माथाडी कामगार नेते होते. तिथं गोदी कामगार, हमाल, डबेवाले, म्हणजे जे कष्टकरी समाज होता. जर तुम्ही कोकणातल्या लोकांना विचारलं तर ते काय म्हणतात, चाकरमान. आणि पश्चिम Maharashtra तले जे गेलेले आहेत, जे माथाडी म्हणजे डोक्यावर वजं वाहणारे, तर ती गरज होती त्यावेळेस. तिथं मिल कामगार होते बरेचसे, गोदी कामगार होते. तर त्यांच्या मुलाबाळांच्या गरिबीचा प्रश्न अण्णासाहेबांच्या समोर होता आणि संपूर्ण Maharashtra तला Maratha समाज हा पहिल्यांदा त्या आंदोलनामध्ये सामील झाला. तिथपासून खऱ्या अर्थाने मागणी पुढं पुढं गेली. आश्चर्य असं आहे की अण्णासाहेबांनी खूप ताकदीने तो प्रचंड मोठा मोर्चा केला होता, पण बाबासाहेब भोसलेंनी एकही मागणी मान्य नाही केली, आश्वासन दिलं नाही. आणि तेवीस मार्चला रात्री अण्णासाहेबांनी पहिल्यांदा Maratha आरक्षणासाठी आपल्याला स्वतःला गोळी मारून आत्मबलिदान केलं. तो पहिला त्याग आहे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांचा. तिथपासून आरक्षणाची मागणी पुढं पुढे येत गेली. ऐंशीच्या दशकापर्यंत म्हणावं तसं शेती परवडणारी नव्हती असं म्हणता येणार नाही, परंतु ठीक होतं, म्हणजे गावाकडचे लोक खाऊन पिऊन बरे होते. नव्वदच्या दशकामध्ये मंडल कमिशन लागू झालं. मंडल कमिशन लागू झाल्यानंतर गुजरात पेटलं होतं, Maharashtra पेटलं होतं, उत्तर प्रदेश पेटलं होतं. दक्षिणेच्या राज्यात एवढा फारसा काही त्याचा परिणाम दिसलेला नाही. उत्तरेत मात्र मंडल कमिशनच्या विरोधात प्रचंड आंदोलनं झाली. सुप्रीम कोर्टामध्ये केसेस दाखल झाल्या आणि ती सुप्रीम कोर्टाची केस जी आहे तिचा निकाल आला चौऱ्याण्णव साली, ती इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार, आणि ते आरक्षण लागू झालं. आता आरक्षण जसं लागू झालं तोपर्यंतची मागणी Maratha महासंघाची आर्थिक निकषाची होती, ती काही मान्य झाली नाही. त्यामुळे Maratha महासंघाकडून रेटा होताच.
मंडल कमिशनच्या विरोधात ओबीसी आरक्षणाच्या. दुसरीकडं एकोणीसशे नव्वदला Maratha सेवा संघाची स्थापना झाली. त्याचे अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब संस्थापक यांनी मात्र भूमिका घेतली की मंडल कमिशनमध्ये कुणबी जात आहे आणि म्हणून कुणबी या जातीबरोबर Maratha आणि कुणबी एकच आहे अशी मांडणी सुरू झाली. आणि ती मांडणी पुढं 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 मांडत असताना Maratha महासंघाने ती भूमिका घेतली, छावा संघटनेने घेतली. मुख्यतः Maratha सेवा संघाच्या अंतर्गत Maratha सेवा संघ ही एक मोठी संघटना आहे, त्याच्या अंतर्गत Sambhaji Brigade आणि जिजाऊ ब्रिगेड हेही कार्यरत आहेत. आणि ती मागणी हळूहळू Maharashtra तलं पहिलं राज्यस्तरीय आयोग न्यायमूर्ती खत्री आयोग यांच्यापुढे ती मागणी गेली. न्यायमूर्ती खत्रींनी अभ्यासाअंती असं निर्णय घेतला की त्र्याऐंशीवी जात जी Maharashtra त आहे कुणबी, आणि त्यांच्याकडे जे पुरावे दिले गेले त्याच्या आधारावर त्यांनी Maratha कुणबी, कुणबी Maratha आणि लेवा पाटील यांचा समावेश या त्र्याऐंशीव्या जातीमध्ये केला आणि खऱ्या अर्थाने Maratha समाजाला ओबीसीचा आरक्षणाचा लाभ व्हायला सुरुवात झाली. इथपर्यंत हा सगळा प्रवास आहे. परंतु सरसकट Maratha समाजाला ओबीसीच्या कुणबीचा लाभ देण्याचा खत्री आयोगाने एक निरीक्षण नोंदवलं. अशा प्रकारचा सरसकट Maratha समाजाचा समावेश केल्यास अन्य ज्या तीनशे ऐंशी छोट्या छोट्या जाती तोपर्यंत तीनशे ऐंशी झाल्या होत्या, पूर्वी त्या दोनशे बहात्तर होत्या, त्यांच्यावर अन्याय होईल असं निरीक्षण नेमलं. राज्यस्तरीय दुसरा बापट आयोग आहे, त्यांनी तो निर्णय तसाच कायम ठेवला. नंतर एक श्रॉफ आयोग आला. नंतर खऱ्या अर्थाने पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना Maharashtra मध्ये प्रचंड मोठे मोर्चे निघाले आणि त्यातले Mumbai चा एक मोर्चा होता, चार एप्रिलला निघालेला तो मोर्चा होता. त्या मोर्चाच्या आधारावर नारायण राणे समिती नेमण्यात आली आणि नारायण राणे समितीने एक प्रयत्न केला की घटनेच्या पंधरा चार आणि सोळा चार प्रमाणे एक नवीन वर्ग तयार केला, इकॉनॉमिकल सोशल बॅकवर्ड क्लास म्हणून, आणि त्याला आरक्षण Maratha समाजाला दिलं सोळा टक्के. परंतु ते हायकोर्टातच टिकलं नाही. त्याचं कारण आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. सगळ्यांना माहिती आहे की इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकारमध्ये ओबीसीचे आरक्षण मंडल कमिशनचं लागू करायला त्यांनी परवानगी दिली हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने, आणि मग सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे पन्नास टक्क्याची मर्यादा आली त्याला, म्हणजे आरक्षण आता पन्नास टक्क्याच्या वर नसणार आहे. आणि क्रिमिलेअर आलं, म्हणजे ज्या जाती आर्थिकदृष्ट्या सबळ आहेत, म्हणजे ज्यांचं उत्पन्न दोन लाखापेक्षा जास्त आहे अशा लोकांना आरक्षण मिळणार नाही, म्हणजे ओबीसीमध्ये सुद्धा क्रिमिलेअर आलं. तर त्याच्या विरोधामध्ये ज्यावेळेस काही खासदारांनी आवाज उठवला तर केंद्र सरकारने एक नचिपन कमिटी नेमली आणि नचिपन कमिटी ही अकरा खासदारांची होती. त्या नचिपन कमिटीने शिफारस केली की सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे की ओबीसींना पन्नास टक्क्याची मर्यादा घालण्यात आलेली ती अन्यायकारक आहे, कारण एस सी एस टींना तसं नाही आहे. जेवढ्या जाती एस सी एस टीमध्ये येतात त्यांच्या शंभर टक्के त्यांना आरक्षण मिळतंय, म्हणजे जवळपास साडेबावीस टक्के एस सी एस टींना. पण ओबीसींवर तो अन्याय आहे आणि क्रिमिलेअर काढून टाकावा. त्यानंतर एस सी एस टींना विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा आरक्षित प्रतिनिधित्व आहे, त्याच्या अशा काही मागण्या होत्या. परंतु नचिपन कमिटीचा अहवाल केंद्र सरकारकडे पडून आहे, तो स्वीकारलेला नाही आहे. म्हणून नारायण राणे समितीने जी शिफारस केली इकॉनॉमिकल सोशल बॅकवर्ड क्लास, ती पन्नास टक्क्याच्या वर दिली होती, सोळा टक्के ती रद्द झाली. आता सगळ्यांना असं वाटतं की त्याचं कारण हे इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकारच्या निकालामध्ये. प्रत्यक्ष आपल्याला माहिती असलं पाहिजे की एकोणीसशे सदुसष्टला पहिल्यांदा कालेलकर आयोग जो होता पहिला ओबीसीचा, त्याच्या आधारावर पहिल्यांदा ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस पण त्यावेळेस जे गजेंद्र गडकर हे न्यायमूर्ती होते त्यांनी पण तसाच निकाल दिला होता की पन्नास टक्क्याच्या वर जाता कामा नये. पण हे पन्नास टक्क्याची मर्यादा आली कुठून ही खरं तर माहिती असली पाहिजे. ज्या वेळेस तीनशे चाळीस व कलम घटनेत आलं त्याची चर्चा सुरू होती. तीनशे एक्केचाळीस हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी आहे, बेचाळीस ते या दोन जे वर्ग आहेत शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स यांच्या जाती निश्चित होत्या, वर्ग निश्चित होते, टक्केवारी निश्चित होते. पण आता ओबीसी कोण? तो ओबीसी गावात राहणारे स्पृश्य जाती परंतु मागासलेल्या, तर यांचा टक्का कसा ठरवायचा आणि ते किती टक्के असणार असं ज्यावेळेस तिथं घटना समितीमध्ये चर्चा झाली त्यावेळेस आपल्याकडे सिलेक्टेड एम पीज होते, ते काही इलेक्टेड नव्हते, कारण सत्तेचाळीस ते पन्नास घटनेचं काम चाललं होतं, त्याच्यामध्ये अडुसष्ट खा खासदार होते, विद्वान लोक होते आणि बहुसंख्य लोकांवर त्या काळातल्या जातीच्या उतरंडीचा परिणाम होताच. म्हणजे मागासलेल्या जातींना बाबासाहेबांना पुढारलेलं बनवायचं होतं, प्रगत करायचं होतं, पण त्यावेळेसची जी व्यवस्था होती तर ती चर्चा खूप महत्त्वाची आहे. बाबासाहेबांना विचारलं की किती टक्के आरक्षण असणार, तर त्यावेळेस बाबासाहेबांनी दोन गोष्टी सांगितल्या. त्यातली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर असणार नाही. त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की पन्नास टक्के खुला वर्ग याच्यासाठी ठेवायचा की आरक्षित वर्गातले गुणवत्ता असलेले लोक पन्नास टक्क्यामध्ये खुल्या वर्गातल्या लोकांची स्पर्धा करतील, म्हणजे मागासलेल्या आणि पुढारलेल्या वर्गांना स्पर्धा करता येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या घटनेचा उद्देश समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्य आहे. मग काही खासदारांनी प्रश्न विचारला की तुम्ही समता निर्माण करण्यासाठी ज्यावेळेस आम्हाला सांगता त्यावेळेस हे समताला बाधा येते, आरक्षण हे रिझर्वड कॅटेगरी आहे आणि विशेष तरतूद आहे, मग समतेला बाधा येते असं विचारलं तर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप चांगलं उत्तर दिलं.
ते महत्त्वाचं असं होतं की समता हा नियम आहे, आरक्षण हा अपवाद आहे आणि म्हणूनच समता नियम असल्यामुळं त्याला आरक्षणाची बाधा होणार नाही. तो नियम असल्यामुळं आपल्याला पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण ठेवायचं नाही, कारण नियमापेक्षा अपवाद मोठा नसतो, नियमापेक्षा अपवाद मोठा नसतो. म्हणून आरक्षण हे forty nine point five percent म्हणजे एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के आणि खुला वर्ग हा पन्नास पॉईंट पाच टक्के, म्हणजे तो नियम आहे आणि आरक्षण हे अपवाद आहे. पण बाबासाहेब पुढं सांगतात की समता प्रस्थापित करण्यासाठी समता प्रस्थापित करण्यासाठी आरक्षणाची गरज आहे, कारण जर मागासले लोक मागासच राहिले तर समता कशी प्रस्थापित होईल? आणि हे जर पाहायचं असेल आपल्याला तर घटना तर खरं तीनशे पंच्याण्णव कलमाची आहे, त्याच्यामध्ये तीनशे चाळीस व कलम इतर मागासवर्गीयांसाठी आयोग नेमावा एवढंच आहे. परंतु घटनेच्या बारा खंडांची जी चर्चा झालेली आहे ते बारा खंड उपलब्ध आहे. अत्यंत दर्जेदार चर्चा Reservation म्हणजे आरक्षणावर झालेली आपल्याला दिसते.